स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. गोहत्या रोखण्यासाठी दामत गावातील मुस्लिम समाजानं एकमतानं मोठा निर्णय घेतला असून याबाबतची माहिती त्यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. यासाठी सर्वप्रथम मुस्लिम समाजानं कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी आणि नेरळ पोलिसांची भेट घेऊन समस्त दामत गावातील मुस्लिम बांधवांनी हा निर्णय घेतला असून याबाबतचा ठराव लवकरच गावाच्या सरपंचांकडे देण्यात येणार आहे. यासाठी एक विशेष समिती तयार करण्यात येणार असल्याची माहिती ग्रामस्थांचे प्रतिनिधी अजगर खोत यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या दामत गावात दोन दिवसांपूर्वी गोहत्या रोखण्यासाठी गेलेल्या गोरक्षक हिंदू तरुणांमध्ये आणि गावातील मुस्लिम समाजात पोलिसांसमोरच तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर तणाव काहीसा निवळला. मात्र गावात वारंवार गोहत्या होत असल्याचा आरोप गोरक्षकांकडून केला जातोय. या पार्श्वभूमीवर गावातील मुस्लिम समाजानं पुढाकार घेत गावात कुठल्याही प्रकारची गोहत्या होणार नाही असा निर्णय घेतलाय. दोन समाजांमध्ये वाढणारा तणाव दूर करण्यासाठी गावातील काही प्रतिष्ठित नागरिकांनी पुढे येत हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. याच दरम्यान दामत गावातील मुस्लिम बांधवांनी नेरळ पोलीस ठाण्यात भेट दिली. त्यांनी कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे आणि नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्याशी यावर चर्चा केली. लवकरच ग्रामपंचायतीचा अधिकृत ठराव घेऊन लेखी निवेदन देण्यात येणार आहे. गावात यापुढे कोणत्याही प्रकारची गोहत्या होणार नाही असा ठाम निर्णय घेण्यात आलाय. तसंच पोलीस विभागानं गावातील प्रत्येक जनावराची मोजणी करून त्यांना ओळख टॅग लावावेत अशी विनंतीही करण्यात आली आहे. पोलिसांना जेव्हा कारवाई करायची असेल तेव्हा ते गावात येऊ शकतात, मात्र बाहेरील व्यक्तींनी या प्रकरणात हस्तक्षेप करू नये असं स्पष्ट करण्यात आलंय. गावात बाहेरून जनावरं आणली जाणार नाहीत. जर अशा प्रकारची घटना कुणाकडे घडत असेल तर त्याची माहिती गावकरी स्वतः पोलिसांना देतील आणि कठोर कारवाईसाठी पोलीस प्रशासनास सहकार्य करतील असंही सांगण्यात आलंय.
दोन चार दिवसापासून बराचसा इथे वातावरण जरा या झालेला होता.
त्या गावामध्ये पण, नेरळमध्ये पण, विभागामध्ये ते याच्यामध्ये जो गोहत्या बंदचा जो विषय आहे त्या शासनाने घेतल्यापासून असा कुठल्याही प्रकारचा गावामध्ये काय असा बंदच झाला होता, असा काय आम्ही करत नव्हते काय, परंतु याचा लोकांचा बद बघण्याचा एक दृष्टी एक वेगळा होता. आणि तेव्हा असं या झाल्याच्या नंतर मग आम्ही सर्व गाववाल्यांनी एक वीस पंचवीस जणांची एक कमिटी बनवलेली आहे. मीटिंग झाली आमची गावामध्ये झालेली आहे. त्याचा प्रस्ताव आम्ही ग्रा- सरपंचांना देणार आहे दामतला. तर ते आता ग्रामपंचायतला ठराव घेऊन पोलीस स्टेशनला द्यायचा ठरलेला आहे. तर गावामध्ये कुठलाही गो हत्याचा विषय नाहीच आहे, परंतु जिवंत कुठल्या गावंडेवरनं आणायची पण नाही, ती पण आम्ही बंदी केलेली आहे. ना असा काय झाला ते आम्ही स्वतः गाववाले त्या त्या विषयाचा इथे पोलिसांकडे त्याची तक्रार करणार आहे. आम्ही तिथे त आम्ही स्वतः या करणार आहेत ना. असा सगळा बंदी करलेली आहे. आणि पोलिसांनी चोवीस तास कधी पण गावामध्ये यायचं आहे, चेकिंग करायची. आमचा कुठल्याही प्रकारचा कुणाचा काही नाही विषय नाही, परंतु गावामध्ये वातावरण खराब करायला बाहेरचा कोणी आला ते त्याचा सर्व जबाबदारी शासनाची ना त्यांची स्वतःवर राहणार आहे. जी आहेत घरगुती जी पाळलेली जनावरं आहेत, मग त्याचा कसा होतो का दामतमध्ये ही जनावरं आहेत आहेत नाही, आम्ही स्वतः बोलतो जी पाळलेली जनावरं आमच्याकडे आहेत त्यांना पोलीस स्टेशनला आम्ही पत्र देणार आहे, तुम्ही स्वतः येऊन त्यांना टॅग करा, आमची नोंद घ्या तिथे का आमच्याकडे एवढी एवढी जनावरं आहेत ना. ती इथेच्या नंतर पण ना कधी पण येऊन ना ती बघायची का ती आमच्याकडे आहेत का नाहीत.
टॅग आजपासून चालू.
का नाही का आजपासून त्यांनी टॅग करायचा चालू करावा असं आमचं म्हणणं आहे. जर का कायदे असं जर कोणी कायद्याचं या उल्लंघन करत असेल तर आमची जे कमिटी आहे पंचवीस जण, आम्ही सर्वजण उभं राहून आम्ही स्वतःहून त्याची विरोधात कंप्लेंट गुन्हा दाखल करू.
आज सकाळी पाचच्या दरम्यान दामत गावच्या या ठिकाणी इन्सिडंट झाला होता. त्या इन्सिडंटच्या अनुषंगाने आज रोजी दामत गावातील रहिवासी यांनी सर्व रहिवाशांनी ठराव करून एक पोलिसांनी येऊन त्यांनी सांगितलं की यापुढे आम्ही गावामध्ये कुठल्या प्रकारचे आणि त्यांनी ठराव करून त्यांनी कमिटी नेमलेली आहे. गावामध्ये असं कुठल्याही पत्तलीच्या अनुषंगाने काही करणार नाही, त्याबद्दल त्यांनी एक ठराव घेतलेला आहे. त्यांनी आज आम्हाला येऊन त्या ठिकाणी त्याचं माहिती दिलेली आहे. तसंच आजपासून आम्ही दामत गावातून टॅगिंग ज्या गायी आहेत, बैल आहेत वगैरे ते गोवंशी आहेत त्यांच्या आम्ही टॅगिंगला सुरुवात करतो. त्याबद्दल आम्ही बी डी ओना पत्र दिलेलं आहे. त्या ठिकाणी कोणत्या शांतता आहे, कुणी कुणा वाफावर विश्वास ठेवू नये.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ. तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती, निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.